पाठामध्ये आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण मी करत आहे. या पुस्तकाचे नाव आहे सर्वश्रेष्ठ कोण. हे पुस्तक मी वाचलं. या पुस्तकामध्ये दिलं आहे की आपण माणसामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे हे बघतो की आपल्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ माणूस आहे. माणसामधला शास्त्रज्ञ हा सर्वश्रेष्ठ माणूस आहे. आणि यामध्ये दिलं आहे की प्राण्यांमधलं सर्वश्रेष्ठ कोण आहे. यामध्ये आहे कोंबडा, गाय, मांजर आणि आहे. यामध्ये कुत्रासुद्धा आहे. आणि दिलं आहे की यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. सगळे त्यांच्यातली एक एक खूबी सांगतात. गाय सांगते की मी सगळ्यांना दूध देते. कोंबडा सांगतो की मी सकाळी सगळ्या माणसांना उठवतो. मांजर सांगते मी धान्याचं रक्षण करते व उंदरांना खाऊन टाकते. असे सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या खूबी सांगितल्या. पण एक त्यांचा मालिक म्हणजे त्यांचाच मित्र. यामध्ये दिला आहे की आपण प्राण्यांना मित्र केलं पाहिजे. व तो तो सांगतो की सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या आवडीचे खायला देतो आणि म्हणतो तुम्ही सगळे मला आवडता. मग यामध्ये दिला आहे की सर्वश्रेष्ठ हा माणूस आहे. पहिल्यांदा सांगितलं होतं ना मी की प्राण्यांचा आहे, पण माणूस यामध्ये सर्वश्रेष्ठ निघाला. धन्यवाद.